जागतिक कामगार दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी संघटना आयटक कामगार केंद्र आणि करवीर कामगार संघ यांच्या संयुक्त विद्यमानानं महालक्ष्मी ब्लड बँक कागल आणि कोल्हापूर वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्यामार्फत रक्तदान शिबिर गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव इथं आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये सातशे एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराचं उद्घाटन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की रक्तदान ही एक जनसेवाच आहे. रक्तदानामुळे अनेक लोकांना जीवदान मिळू शकतं. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या संकल्पनेतून रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याबद्दल गोकुळ कर्मचारी संघटनेचं कौतुक केलं. यावेळी रक्तदात्यांना रेनसूट संघटनेकडून देण्यात आले. टुलेक्स कंपनी, कृषी संघ लक्ष्मी, लाडा कंपनीचे तसंच एम I D सीतील कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं.